नाताळसह सलग 3 दिवस सुट्टी आल्याने श्री रेणुकामाता मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शनिवारी सकाळी 11 वाजेपासून दुपारी 3:30 पर्यंत दर्शनार्थीची रांग रोडपर्यंत आली होती. वाहनाची संख्या अधिक झाल्याने गायमुख ते उंबरझिऱ्यापर्यंत 2 तासापेक्षा अधिक काळ रहदारी ठप्प झाली होती. त्याचा फटका श्री रेणुका देवी संस्थानचे सचिव तथा सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि कोषाध्यक्ष तथा तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांच्या वाहनाला सुद्धा बसला. हे विशेष. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनाने राज्यातील सर्वच मंदिरे बंद केली होती. त्यामुळे मार्च महिन्यापासून दिवाळीच्या पाडव्यापर्यंत भाविकांना भगवान दत्तात्रय स्वामी आणि मातेच्या दर्शनास मुकावे लागले होते. त्यामुळे नाताळच्या सुट्टीसह सलग 3 दिवस सुट्टी आल्याने भाविकांनी माहूरगडाच्या सर्वच मंदिरावर प्रचंड गर्दी केली होती. भाविकांना श्रीचे सुलभ दर्शन घडावे म्हणून श्री रेणुका देवी संस्थानच्या सर्वच कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले होते. गर्दी ओसरल्यानंतर दुपारी 3:30च्या सुमारास पोलीसही त्यांच्या मदतीला धावून आले. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, माहूर.